मी कपिल नरवाडे.
गीता दोरवणे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट या उक्तीचा पाया भारतामध्ये पहिल्यांदा घातला गेला तो आपल्या राज्यघटनेमध्ये. शिक्षणाच्या माध्यमातून युवकांचा विकास याचाच एक भाग म्हणून आज School of Education, Green X Environmental व ग्रीन सोल्युशन यांच्या सहयोगाने आजच्या नेशन बिल्डिंग युथ डेव्हलपमेंट हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
म्हणजे हे ऍक्च्युली मेजर पार्ट ना सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सचं कव्हर करतं is that because we need to improve the ranking of India at the global level. आपला देश टॉप 25 मध्ये कसा येईल, हे इंडेक्सेस म्हणजेच nation building, या human development index, environment index आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, हेच म्हणजे नेशन बिल्डिंग, हेच म्हणजे implementation of Constitution of India in
Years and a whopping 500 million young people, India boasts the largest youth population. Education, health, employment, equality and inclusion, peace and security, civic and political participation. This rank will not only give more justice to the youth. Youth Development Index comprises six key areas, climate action among others. Interests of state policy serve as guiding principle for governance, forming policies and making laws focusing on welfare, education, health, employment, and environmental protection. This would also mean improving indices such as the Human Development Index, Gender and Inclusive Development Index, Environment Index, and ultimately the Happiness Index. Infrastructure. Here we can say that the Constitution of India is truly implemented in spirit.
एक चांगला कार्यक्रम आज भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगाने नेशन बिल्डिंग आणि युथ डेव्हलपमेंट इंडेक्स या स्वरूपाचा आपण केलेला आहे आणि त्याचे सहा आयाम आपण माझ्या हाताने education, health and wellbeing, त्यानंतर employment and opportunity, peace and security, equality and inclusion and civic and political participation. या 75 वर्षानंतरही त्यातल्या आपल्या राज्यघटनेमधल्या अनेक चांगल्या गोष्टी ज्या युवकांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत त्या आपल्याला या निमित्ताने सगळ्या अनुभवता आल्या. तरुणांचा देश असलेला भारत या पुढच्या काळामध्ये एक धोरण म्हणून कसा पुढे गेला पाहिजे याचा खरं म्हणजे वैचारिक मंथन आपण झालं पाहिजे आपलं सगळ्यांचं.
जी काही निसर्गाची अपरिमित हानी झाली आहे. आम्ही 2012 साली मी आणि सागर सर म्हणून एक छोटासा प्रयत्न केला आणि त्याचं नाव म्हणजे ग्रीन सोल्युशन. दोन लोकांपासून ती आता एक 350 लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. तर 4 ते 5 वर्ष as a LC and EPD consultant म्हणून पूर्ण जगामध्ये काम करते. Almost UK, USA, UAE, Thailand, Singapore या कंट्रीमध्ये आमचे म्हणजे क्लायंट्स आहेत. आणि recently I became an EPD verifier. आता मी ॲज अ EPD verifier म्हणून जगभरातल्या कुठल्याही कंपनीचे त्यांच्या प्रोडक्टचे अनालिसिस करून ते अप्रूव्ह करून देऊ शकतो.
In journalism, we used to talk about climate change as the story of tomorrow, but since the last 5 years, it has become the story of today. Climate change is not something which is going to happen, it has already happened, and we are facing the music, I would say. Both, that is the Constitution of India and the directive principles of the state, to understand what is happening and how we can make things wrong.
क्रायसिसवरती already आम्ही काम करतोय, वॉटर मॅनेजमेंटवरती काम करतो. एन्व्हायरमेंटमध्ये जर गेला तर आपण ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन, खूप मोठे ऑपॉर्च्युनिटीज पाहिलं युथने की आपल्याला एम्प्लॉयमेंट कशी होऊ शकते प्रत्येक सेक्टरमध्ये. आणि ESG and sustainability clear दिलेले आहे त्यांनी की तुम्हाला सोशली पण डेव्हलप व्हायचंय, इकॉनॉमिकली डेव्हलप व्हायचंय, एन्व्हायरमेंटली पण डेव्हलप व्हायचंय.
ते Youth Development Index, nation building त्याला रिलेट केलं आणि both the index he related to Constitution of India. Dave खूप छान काम करतायत नक्कीच, कारण की हे जे युथ डेव्हलपमेंट इंडेक्स ते म्हणतायत की आम्ही social scientist human development index, पण हे सगळेच सगळेच इंडेक्स हे कॉन्स्टिट्यूशन मधून आलेले आहेत किंवा already it is very well explain. म्हणजे आपल्याला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा आपल्याला किती अभ्यास करणं जरुरी आहे युथला, हे याच्यातून अर्थातच दिसून येतं.
की आता विनय सरांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं, हे प्रेझेंटेशन फक्त विद्यापीठ लेवलला न तुम्ही ठेवता, त्याच्या मर्यादा या ठिकाणी तुम्ही वाढवा. आणि हा जर प्रोग्राम तुम्ही कॉलेज पुणे युनिव्हर्सिटीमध्ये जेवढे कॉलेज आहे, नगर, नाशिक आणि पुणे, तर हा खरा प्रोग्राम तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचेल.
ज्यांनी उत्तम नियोजन संयोजन अत्यंत अल्प कालावधीमध्ये, फार थोडक्या कालावधीमध्ये केलं, ते आमचे विनय दवे आमचे मित्र आहेत. ही जी डॉक्युमेंटरी आपण सर्वांनी जी पाहिली आणि ती डॉक्युमेंटरी पाहिलं म्हणजे की सर तुमचा फक्त मला 20 मिनिटाचा वेळ पाहिजे. विनयला म्हणलं की तुम्ही चालू करा.
आणि त्याच्यानंतर मॅडम, कोरणे मॅडम, तुम्ही जसं भारावून गेलात तसं मी बी भारावून गेलो. म्हणजे जवळ anthropology and economics, sociology, political science, history, पण what about the social and economic equality, justice, fraternity, equality, हा बहु अंगाने हा मल्टी डायव्हर्सिटी जी आहे, भाषा, प्रांत, लँग्वेज, तिथल्या असणारा रूढी परंपरा, ह्या सगळ्यांना एकत्र गुंफण्याचं काम केलेलं आहे. नांगल आणि नांगल, गोदावरी, ऊर्जा आणि पाणी याच्यावरती बाबासाहेबांनी व्हॉइसरायच्या मंत्रिमंडळामध्ये जे काम केलेलं आहे ते काम सुद्धा आजही दिशादर्शक आहे. हे सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आहे. आणण्यासाठी काय काय आयाम ठेवता येतील, जे आयाम जे आपल्या युनेस्कोने आणि भारतीय संविधानाने जे काही आपल्याला निर्देशांक दिलेले आहेत, संविधानाची जाणीव जागृती म्हणजे त्याला आपण constitutional literacy, sustainable developmental literacy असेल, त्यांनी as a pay back to society, तुमची इक्वालिटी कुठे, तुमची कमिटमेंट कुठे, दरी जी आहे ते दवे आपण ती दरी भरून काढत आहेत ह्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट माध्यमातून. धन्यवाद.
ब्लू बर्डचे टाळ्या वाजवा. त्यांनी पुष्पचक्र हाती घ्यावे. शेवटपर्यंत थांबावे. कार्यक्रमाच्या शेवटानंतर त्यांचं स्वागत केलं जाईल.